तर आमरण उपोषण मागे घेणार नसल्याचं संभाजीराजे छत्रपतींनी स्पष्ट केलेलं आहे. आपण सविस्तर अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहेत. थेट सुस्मिताकडे जाणार आहोत. सुस्मिता, सगळ्यात आधी संभाजीराजेंची प्रकृती कशी आहे आणि काय अपडेट्स आहेत?
खरं तर काल त्यांची प्रकृती थोडीशी खालावलेली होती. डॉक्टरांचं एक पथक आझाद मैदानामध्ये पोहोचलेलं होतं. आज सुद्धा आपण जर बघितलं तर एक ॲम्ब्युलन्स जी आहे ती आझाद मैदानामध्ये तैनात करण्यात आलेली आहे. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांनी आझाद मैदान गाठायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक यायला सुरुवात झालेली आहे. तशा पद्धतीने आवाहन सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध मराठा कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. त्याला साथ कुठेतरी समाज बांधवांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय भेटीगाठी सुद्धा गेल्या काल आणि आज वाढण्याची शक्यता आहे. काल dilip walse patil हे स्वतः गृहमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाकडनं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा नेते म्हणून ते भेटायला गेलेले होते. त्यांनी चर्चा केली होती राजेंसोबत. संभाजी राजेंची प्रकृती ही चिंताजनक नाही आहे, कारण अजून तरी डॉक्टरांची सगळी काही जी तयारी आहे, टीम जी आहे ती त्यांच्यासोबत आहे, त्यामुळं तो एक चिंतेचा मुद्दा नाही आहे. परंतु दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय पक्षांचं समर्थन देताना कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यानं अवाजव पद्धतीनं वागू नये अशा पद्धतीची सुद्धा भूमिका व्यक्त करण्यात आलेली होती. मग अगदी विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, अशा सगळ्याच नेते मंडळींना त्यांनी मराठा बांधव म्हणून या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी व्हा, या उपोषणात सहभागी व्हा अशा पद्धतीनं म्हटलेलं होतं. काल आणखीन एक शिष्टमंडळ जे शिवसेनेचं शिष्टमंडळ होतं ते सुद्धा राजेंची भेट घ्यायला गेलेलं होतं आणि या भेटीदरम्यान शिवसेनेचे काही महत्त्वाचे नेते मंडळी उपस्थित होते. अरविंद सावंत असेल, राहुल शेवाळे असेल, महापौर असतील, किशोरी पेडणेकर, या सगळ्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर वर्षा बंगल्यावरती सुद्धा चर्चा झाली. आज नेमकं काय घडतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. सलग तिसरा दिवस आहे आज आणि राजेंच्या समर्थनार्थ बांधव जरी एकत्र येत असले, मराठा बांधव एकत्र येत असले, डबेवाले एकत्र आलेले असले तरी सुद्धा सरकारवरती या उपोषणाचा काय परिणाम होतोय, कशा पद्धतीने तोडगा निघतोय हे सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं असेल.
अगदी बरोबर आहे. आणि अनेक नेत्यांनी खरं तर सुस्मिता संभाजीराजेंना आश्वासन देखील दिलेलं आहे तोडगा निघण्याचं, तोडगा आपण यातनं काहीतरी काढू. मात्र संभाजीराजेंचा विश्वास जो आहे तो उडत चाललाय का सरकारवरनं?
खरं तर संभाजीराजेंनी यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या मागण्या मांडलेल्या होत्या, परंतु आता कुठेतरी शांततेच्या मार्गाने ते उपोषण करतायत. अगदी रयतेचे राजा म्हणून भोसले कुटुंबीय असेल, शिवाजी महाराजांचं स्वराज्य आपण अनुभवलेलं आहे आणि अशा रयतेच्या राजाला समर्थनार्थ लोकांनी पुढे यावं अशा पद्धतीचं भावनिक आवाहन सुद्धा करण्यात आलेलं होतं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेला सरकारकडनं अपेक्षा असतात त्यावेळेला सरकारकडनं कशा पद्धतीने मुत्सद्देगिरीची बोलणी केली जाते, कायद्याच्या चौकटीमध्ये हे निर्णय कसे बसवण्यात येतात हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेला हा संपूर्ण प्रश्न कोर्टात जातो त्यावेळेला त्याची बाजू तेवढ्याच समर्थपणे मांडणं गरजेचं आहे. समित्या नेमण्यात आलेल्या आहे, समितीकडनं सुद्धा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि ज्या मुख्य मागण्या राजेंनी मांडलेल्या आहेत त्यामध्ये मग मराठा विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह असेल किंवा नोकरीच्या समान संधी असतील, मराठा समाजाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरक्षण, या सर्व मागण्या ह्या केवळ मराठा बांधवांच्या मुलांसाठी त्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाच्या आहेत म्हणून मांडण्यात आलेल्या आहेत.
अगदी बरोबर आहे सुस्मिता. म्हणून राजेंनी म्हटलेलं आहे की या मागण्या ज्या आहेत, हे आंदोलन जे आहे हे श्रीमंत मराठ्यांसाठी नाही तर गरीब मराठ्यांसाठी आहे. तिथल्या सगळ्या अपडेट, सविस्तर डिटेल्स जे आहेत ते आम्ही तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास याच माहितीसाठी धन्यवाद.